नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या कायदेशीर गोष्टीबद्दल बोलणार आहोत, मृत्यूपत्र.
विल ज्याला म्हणतात.
हो, आपल्याकडे भारतीय वारसा कायदा 1925 आणि संबंधित कायदेशीर तरतुदी आहेत. तर याचा नेमका अर्थ काय आणि हे इतकं महत्वाचं काय आहे, हे जरा सविस्तर पाहूया.
अगदी. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर मृत्यूपत्र म्हणजे कसं आहे की एखाद्या व्यक्तीने तिच्या मृत्यूनंतर तिच्या मालमत्तेचं काय व्हावं, ती कोणाला मिळावी याबद्दल कायदेशीररित्या सांगितलेली तिची इच्छा. भारतीय वारसा कायद्यानुसार ही एक कायदेशीर घोषणाच असते, म्हणजे लीगली बाइंडिंग डिक्लेरेशन.
अच्छा, मला वाटलं होतं की यासाठी खूप म्हणजे खूपच किचकट प्रक्रिया असेल, पण असं ऐकलंय की हे अगदी साध्या कागदावर पण करता येतं आणि नोंदणी, रजिस्ट्रेशन करणंही गरजेचं नाही. हे खरं आहे का?
हो, हे अगदी खरं आहे. नोंदणी कायद्यानुसार मृत्यूपत्राची नोंदणी करणं बंधनकारक नाहीये, ते ऐच्छिक आहे, ऑप्शनल. अगदी साध्या कागदावर केलेलं सुद्धा चालतं, पण अर्थात कोण करू शकतं यावर नक्कीच काही नियम आहेत.
काय आहेत ते नियम? म्हणजे कोण करू शकतं मृत्यूपत्र?
मुख्य म्हणजे जी व्यक्ती मृत्यूपत्र करतीये ती सज्ञान असावी, म्हणजे 18 वर्षांपुढची. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ते करताना ती व्यक्ती मानसिकदृष्ट्या पूर्णपणे सक्षम असावी, म्हणजे तिची मेंटल स्टेट व्यवस्थित हवी. समजा जर कोणी मानसिक आजाराने त्रस्त असेल तर ती व्यक्ती जेव्हा मानसिकदृष्ट्या स्थिर असेल त्याच काळात मृत्यूपत्र करू शकते. आणि हो, नशेच्या किंवा कुठल्या दबावाखाली केलेलं मृत्यूपत्र ते वैध मानलं जात नाही, ते चालत नाही.
बरोबर. म्हणजे मानसिक स्थिती एकदम स्पष्ट असणं हे खूपच महत्वाचं आहे. मग प्रत्यक्ष करण्याची प्रक्रिया काय असते? म्हणजे सही वगैरे लागते का?
हो, नक्कीच. कायद्याप्रमाणे मृत्यूपत्रावर करणाऱ्या व्यक्तीची सही हवी किंवा सही येत नसेल तर निशाणी, म्हणजे अंगठा वगैरे. आणि याहून महत्वाचं म्हणजे हे सगळं किमान दोन साक्षीदारासमोर व्हायला हवं.
दोन साक्षीदार.
हो, आणि त्या साक्षीदारांनी मृत्यूपत्र करणाऱ्याला सही किंवा ती निशाणी करताना प्रत्यक्ष बघितलेलं असणं गरजेचं आहे. नुसतं बघून नाही, तर त्यांनी त्यावर साक्षीदार म्हणून सही पण करायला हवी.
अच्छा, दोन साक्षीदार. आणि समजा एखाद्याने मृत्यूपत्र केलं, पण काही वर्षांनी त्याचा विचार बदलला तर, किंवा मालमत्तेत काही बदल झाला, मग काय?
हा एकदम चांगला प्रश्न आहे. भारतीय वारसा कायदा इथे बरीच लवचिकता देतो. मृत्यूपत्र करणारी व्यक्ती जोपर्यंत हयात आहे तोपर्यंत ती आपलं मृत्यूपत्र कधीही बदलू शकते किंवा पूर्ण रद्द पण करू शकते.
कधीही?
हो. आणि जर नवीन मृत्यूपत्र केलं तर जुनं आपोआप रद्द होतं. अनेकदा लोक नवीन मृत्यूपत्रात तसा स्पष्ट उल्लेख पण करतात की जुनं रद्द समजावं.
एकापेक्षा जास्त मृत्यूपत्र असतील तर सगळ्यात शेवटी केलेलं जे असेल तेच कायदेशीररित्या ग्राह्य धरलं जातं.
म्हणजे अंतिम इच्छा खऱ्या अर्थाने अंतिम ठरते.
<laughs>
मालमत्तेबद्दल किती स्पष्टता हवी असते, म्हणजे कसं लिहावं लागतं, भविष्यात वाद नको म्हणून.
अगदी अगदी बरोबर. मृत्यूपत्र एकदम स्पष्ट असायला हवं. त्यात जराही संदिग्धता नको. मालमत्तेचं वर्णन, ती कुठून मिळाली, कशी मिळाली आणि ती कुणाला द्यायची आहे, हे सगळं अगदी निस्संदिग्धपणे, म्हणजे क्लिअरली लिहिलेलं असावं. गोंधळ टाळण्यासाठी हे खूप गरजेचं आहे. आणि हल्ली अनेक जण काय करतात की मानसिक सुदृढतेबद्दल डॉक्टरांचं सर्टिफिकेट पण जोडून ठेवतात.
ओ अच्छा.
हो, म्हणजे नंतर कुणी त्या व्यक्तीच्या मानसिक क्षमतेवर शंका घेऊ नये. कायदेशीर अडचणी टाळता येतात त्याने.
बरोबर. हे झालं सर्वसाधारणपणे, म्हणजे आपण हिंदू कायद्यानुसार पाहिलं. पण भारतात तर विविध कायदे आहेत. मुस्लिम कायद्यात काही वेगळे नियम आहेत का याबद्दल?
हो, निश्चितच आहेत. भारतीय वारसा कायदा हा मुस्लिमांच्या मृत्यूपत्रांना, म्हणजे ज्याला वसियतनामा म्हणतात, त्यांना पूर्णपणे लागू होत नाही. त्यांचे स्वतःचे पर्सनल लॉचे नियम आहेत. उदाहरणार्थ, त्यांच्या मृत्यूपत्रासाठी सही किंवा साक्षीदारांची कायद्याने सक्ती नाहीये.
काय सांगता? सही पण नाही?
नाही, तशी सक्ती नाही. आणि एक मोठा फरक म्हणजे मुस्लिम व्यक्ती साधारणपणे आपल्या वारसांच्या संमतीशिवाय मालमत्तेच्या फक्त एक तृतीयांश, म्हणजे 1/3 भागापुरतंच मृत्यूपत्र करू शकते.
फक्त 13?
हो, त्यापेक्षा जास्त मालमत्ता जर मृत्यूपत्राने द्यायची असेल तर मग वारसांची संमती लागते आणि त्यांना प्रोबेटची, म्हणजे न्यायालयाकडून ते मृत्यूपत्र प्रमाणित करून घेण्याची गरज नसते, जी इतरांना काही ठिकाणी लागते.
बापरे, हे तर खूपच वेगळे नियम आहेत. हा 13चा नियम विशेषतः लक्षवेधी आहे. अजून काही खास गोष्टी आहेत ज्या मृत्यूपत्राबद्दल लक्षात घ्यायला हव्यात?
हो, दोन गोष्टी नक्कीच महत्त्वाच्या आहेत. एक म्हणजे समजा एकाच मृत्यूपत्रात दोन कलमं आहेत आणि ती एकमेकांच्या विरोधात आहेत, म्हणजे आधी एक लिहिलंय, नंतर दुसरं काहीतरी. तर कायद्यानुसार जे नंतर लिहिलेलं कलम आहे ते ग्राह्य धरलं जातं. म्हणजे शेवटची जी इच्छा व्यक्त केली आहे तीच मानली जाते.
अच्छा, म्हणजे जर आधी घर अ व्यक्तीला दिलं असं लिहिलं आणि नंतरच्या कलमात तेच घर ब व्यक्तीला दिलं तर ते बला मिळेल.
अगदी बरोबर. शेवटची इच्छा प्रिवेल करते. आणि दुसरी गोष्ट साक्षीदारांबद्दल. कायद्यानुसार जर मृत्यूपत्रावर सही करणारा साक्षीदार तो स्वतःच त्या मृत्यूपत्राचा लाभार्थी असेल, म्हणजे त्याला काहीतरी मिळत असेल त्यातून, तरीही त्याची साक्ष वैध मानली जाते.
काय म्हणता? म्हणजे तो साक्षीदार म्हणून अपात्र ठरत नाही?
नाही, कायदा त्याला अपात्र ठरवत नाही. त्याची साक्ष ग्राह्य धरली जाते.
ही गोष्ट थोडी अनपेक्षित आहे खरं तर. म्हणजे साक्षीदार स्वतःच फायद्यात असेल तरी चालतं. बरं, तर आजच्या आपल्या या चर्चेतून काही महत्त्वाच्या गोष्टी नक्की स्पष्ट झाल्या.
मृत्यूपत्र हे मृत्यूनंतर मालमत्ता वाटपासाठी एक महत्त्वाचं कायदेशीर साधन आहे. कोणीही सज्ञान आणि मानसिकदृष्ट्या सक्षम व्यक्ती ते करू शकते. दोन साक्षीदार महत्त्वाचे आहेत, पण नोंदणी आवश्यक नाही.
हो.
आणि ते कधीही बदलता येतं किंवा रद्दही करता येतं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते अगदी स्पष्ट असावं. आपण मुस्लिम कायद्यातले वेगळेपणही पाहिले, जसं की 13 मालमत्तेची मर्यादा आणि साक्षीदारांची सक्ती नसणं.
बरोबर.
आणि ते परस्परविरोधी कलमांचं पण लक्षात ठेवायला हवं की शेवटचं कलम ग्राह्य धरलं जातं.
नक्कीच. हे सगळे नियम मालमत्तेचं हस्तांतरण सुलभ करण्यासाठी, म्हणजे सोपं करण्यासाठी मदत करतात.
बरोबर. जाता जाता एक विचार मनात येतोय. कायदा म्हणतो की साक्षीदार लाभार्थी असू शकतो, पण यामुळे व्यावहारिक पातळीवर म्हणजे प्रत्यक्षात काही गुंतागुंत निर्माण होऊ शकते का?
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
हो ना, म्हणजे साक्षीदार निवडताना किती काळजी घ्यावी लागते किंवा याचे काय परिणाम होऊ शकतात याचा विचार करायला हवा.